नमस्कार श्रोते मित्र हो, Katharas सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक जयवंत दळवी लिखित यांची कादंबरी वेडगळ, प्रकरण 10वे. चालता चालता तो सुभाषच्या घरी आला. गेले 4 दिवस तो सुभाषच्या घरी येत होता. घर नेहमीप्रमाणे बंद होतं. आत दाट काळोख होता, भयानक काळोख, काळोख्या विहिरीसारखा. आत पडलेला परत बाहेर येणार नाही असा. सुभाष, त्याने अंगणातून हाक मारली. कोण? सुभाषच्या आईचा आवाज विहिरीच्या तळापासून यावा तसा आला. मी दिगंबर. सुभाष आहे? नाही. कुठे गेला? माहीत नाही. दिगंबर मागे फिरला. त्याला संशय होता की सुभाष आत होता. खूप पुढे गेल्यावर त्याने मागे वळून पाहिले. सारे घरच तिरपे वळून त्याच्याकडे बघते आहे असा त्याला भास झाला. वाटेत उजवीकडे वळून तो जगदीशच्या घराकडे वळला. आज त्याला कुणाशी तरी बोलत बसायचं होतं, पण जगदीशच्या घराला कुलूप होतं. तरीसुद्धा त्याने बंद दारावर 2-4 क्षण थापा मारल्या. तिथून बाहेर पडताच वाटेत त्याला प्रभाकर सौदागर भेटला. अरे प्रभाकर, असं म्हणत दिगंबरने रस्ता ओलांडला. पण प्रभाकर थांबला नाही. तो खरोखर घाईत होता की आपल्याला टाळण्यासाठी घाईचं सोंग करीत होता ते दिगंबरला कळलं नाही. भेटू भेटू, जरा गडबडीत आहे, असं म्हणत तो निघून गेला. दिगंबरने बाजूच्या झुडपावर अडकलेली गवताची काडी उचलली आणि दातांखाली चावत तो चालत राहिला, रेंगाळत रेंगाळत. मग तो बाजारात आला. भट्टाच्या हॉटेलात ग्रामोफोन चालू होता. भट दारातच उघडा राहून पंचाने घाम पुसत होता. चावडीपाशी येता दिगंबर थांबला. साटम हवालदार आराम खुर्चीत बसला होता. शेजारी ग्रामोफोन होता, पण तो बंद होता. मधला दरवाजा उघडा होता. दिगंबर वर चढला. उघड्या दरवाजातून त्याने आत डोकावलं. कान देऊन जाग घेतली, पण कुणाचीच जाग दिसली नाही. बसा मास्तर, असं म्हणून हवालदाराने पायाखालचे स्टूल पुढे केले. कुठं जाऊन आलात? असाच जकात नाक्यावर, स्टुलावर बसत त्याने सांगितले. सुभाषची बदली झाली का? ऐकलं होतं, असं म्हणून हवालदार मांडी मोडून बसला. दिगंबरने बसल्या बसल्या चावडीवर लक्ष फिरवलं. हवालदाराचा खाकी पोशाख खुंटीवर लोंबत होता. पलीकडे भिंतीच्या खोरणात दोन मोठ्या बाठ्याच्या कैऱ्या होत्या.
तब्येत काय म्हणते? कोणाची? हवालदारानं एकदम चमकून विचारलं. तुमची. आमची तब्येत तसलीच, असं म्हणत त्याने दोन्ही हातांच्या मुठी काखेत आवळल्या. बघता बघता दिगंबरला तो हळदीचे पाणी पडल्यासारखा अधिकच पिवळा वाटला. मुक्ता बरी आहे ना? असेल. त्याने काखेतल्या मुठी आणखी आवळल्या, थंडी वाजल्यासारख्या. कुठं दिसली नाही? आहे, भटकते. सुखी जीव. का? तसं वेड बरं हो मास्तर. का? सुखी असतो जीव, कुठेही जा, कुठेही पडा, चिंता नाही, दुःख नाही. असं म्हणत तो उठला आणि त्याने खुंटीवरचे कपडे काढले. दिगंबरच्या पुढ्यातच त्याने कपडे चढवले. कुठं निघाला? ड्युटीची एक रपेट मारायला पाहिजे, असं म्हणत त्याने कमरेभोवती पट्टा आवळला आणि तो खोरणापाशी गेला. दोन कैऱ्या त्याने विजारीच्या दोन्ही खिशात टाकल्या. त्याच्या दोन बारक्या मांड्यावर ते दोन गोळे चमत्कारिक दिसले. त्याने चावडीचे दार ओढून घेतले आणि ते बंद करून कुलूप लावले. हे सर्व चालू असताना शर्टाच्या खिशातून त्याची शिट्टी लोंबत होती. ओट्यावर बसून दिगंबर हे बघत होता. त्याला वाटले होते दाराला कुलूप लावून झाले की साटम आराम खुर्चीत बसेल, पण तो बसला नाही. मांडीत कळा आल्यासारखा तो पायऱ्या उतरला. दिगंबर ओट्यावर स्टुलावर बसला आहे हे त्याच्या लक्षातच नसल्यासारखे तो बाहेर पडला. फाटक उघडून रस्त्यालाही लागला. दिगंबरला वाटले आपण असे स्टुलावर बसून राहिलो तर लोक आपल्याला वेड्यात काढतील. तो झपाझप पायऱ्या उतरला आणि रस्त्यावर आला. डावीकडे पाहतो क्षणभर तसाच उभा राहिला. दोन्ही हातांचे तळवे पाठीमागे आवळून साटम लपत छपत चालल्यासारखा चालत होता. दिगंबर मागे वळला आणि घराच्या दिशेनं चालत राहिला. दिगंबर, दिगंबर अशा दोन हाका ऐकू आल्या. एकदम धसक्याने दिगंबर जागा झाला आणि उठून बसला. पुन्हा हाका ऐकू येतील म्हणून त्याने वाट पाहिली. ही त्याची जुनी व्यथा होती. मध्यरात्रीनंतर त्याला हाका ऐकू यायच्या आणि त्याची झोप उडायची. मग सारी रात्र जागून काढण्याशिवाय गत्यंतर नसायचे. कृष्ण पक्षात अमावस्येला तर हटकून अंगणातल्या जाड घट्ट काळोखात कुणीतरी थिजल्यासारखा उभा आहे आणि आपल्याला हाका मारतो आहे असा त्याला भास व्हायचा. या आवाजाला ओळख नसायची. कुणा ओळखीच्या माणसाचा आवाज आहे की बाईचा आहे हे सुद्धा कळत नसे. जाग आली की अनेकदा तो उठून धावत गॅलरीत येई, बघत राही. अंगणात काहीतरी हल्ल्यासारखे वाटे. पूर्वी त्याला वाटायचे आईच हाका मारते, मग वाटायचे भाऊ हाका मारतात.
दिगंबर, दिगंबर! त्याने स्वतःलाच मनातल्या मनात हाका मारल्या आणि तो तसाच पलंगावर टेकून बसून राहिला. खोलीत काळोख होता, तरीसुद्धा ती उजळल्यासारखी दिसत होती. त्याच्या डोळ्यांतच काजवे फुलत होते. खिडकीपाशी ती उभी होती, खिडकीच्या चौकटीला पाठ टेकून. ती नीटशी दिसत नव्हती, पण तिचे डोळे दिसत होते. त्यातले बापुडवाने पाणी. तारा. आपले नाव कायम ठेवावे असे तिला वाटत होते. कोण जाणे, तेवढ्यापर्यंत कधी बोलणी झालीच नाहीत. जवळ आलो, पण किती जवळ आलो ते कळलंच नाही शेवटपर्यंत. तिने गोकुळाष्टमीच्या रात्री बोलावलं होतं, नेमकं कशासाठी ते कळलंच नाही. महत्त्वाचं बोलायचं आहे आणि अखेरचंही असं ती म्हणाली होती. का? ती जवळून गेल्याचा भास झाला. कुंकू सिनेमा पाहताना आम्ही शेजारी बसलो होतो. तिनेच तिकिटे काढली होती. शांता आपटेला बघताच ती अधिक शेजारी आली होती आणि तिने आपला गाल माझ्या खांद्याला घासला होता. कारण मी तिला म्हणायचो, तुम्ही शांता आपटेंसारख्या दिसता. ते तिला आवडायचं. पण तिला आवडायचं म्हणून मी म्हणत होतो असं नाही. ती दिसायचीच तशी आणि विशेष म्हणजे हसायचीही तशीच, काहीशी क्षीण, काहीशी विषण्ण, कसले तरी नको ते ओझे अंगाखांद्यावर असल्यासारखी. एक होता राजा, एक होती राणी. शांता आपट्यांचं गाणं सुरू होताच ती जवळ आली. अचलतयांची अनुपम प्रीती, बोले राणी मनमन मोती, राजा बोले मी मनचोर. तिने त्याचा दंड धरला आणि ती त्याला बिलगल्यासारखी झाली. त्याच्या मनात आले, हे योग्य आहे का? अजून काही ठरलेले नाही, एवढ्यात काही ठरवता येईल असेही नाही. राणी बोले चंद्रिकाच मी, बोले राजा मीही चकोर. गाता गाता शांता आपटेने गरागरा घेत ताना घेतल्या आणि ताना घेता घेता ती गिरक्या घेत राहिली. त्या गिरक्या पाहून ताराला बहुधा भोवळ आल्यासारखे झाले. भोवळ येता येता धरावा तसा तिने त्याचा दंड घट्ट धरला. रात्री पाण्याचा तांब्या घेऊन शांता आपटे माडीवर जायला निघाले आहे. त्या एकाच दृश्याने दिगंबर मोहित झाला होता.
आपण माडीवर उभे आहोत आणि तारा वर फुलपात्र झाकलेला पाण्याचा तांब्या घेऊन वर येते आहे असे दृश्य त्याने पाहिले होते. शांता आपटेचं लग्न म्हाताऱ्याशी झालं म्हणून तारा रडत होती. सिनेमा सुटला तरी तारा रडत होती. का रडता? त्याने विचारलं. आमचंही एकदा असंच व्हायचं. तिचं नाक लाल बुंद झालं होतं. तिने त्याच्याकडे अपेक्षेनं पाहिलं होतं. मी असताना का म्हणून असं त्यानं म्हणावं असं तिला वाटलं होतं, पण तो तसं काही म्हणाला नव्हता. असं म्हणायचं त्याच्या लक्षातच आलं नव्हतं. त्याहीपेक्षा तसं काही म्हणण्यासारखी परिस्थितीही नव्हती. दोन वेडगळ बहिणी गळ्याला लागल्या होत्या. लोकांनी मागणी घालावी अशी त्यांची रूपे होती, पण कुणी येत नव्हतं. आई वेडी, मुली वेड्या, घराणे वेडे. तारा, तू असा जीव का दिलास? त्याचा स्वतःचाच आवाज त्याला अनोळखी वाटला. काळोख फाडून बाहेर आल्यासारखा ऐकू आला. तो एकदम भ्याल्यासारखा झाला. गोकुळाष्टमीच्या दिवशी तू मला काय सांगणार होतीस? त्याच्या गळ्यात गहिवराचे कड आले. तो खिडकीकडे बघत राहिला. खिडकीची चौकट काळोखात विरघळत होती. दिगंबर बराच वेळ बसून राहिला. काळोखातून कोणीतरी रडल्याचा आवाज आला. तारा का रडत होती? आमचंही एकदा असंच व्हायचं म्हणत ताराच का रडत होती? नाही, रडण्याला ओळखीचे हेल होते. रखमा रडत होती. रखमा अशी मधून मधून रडते. त्याने हेरून ठेवले होते. महिन्यानंतर विहिरीवर बसून ती आंघोळ करते आणि त्यानंतर क्रमाने 2-3 रात्री ती मंद आवाजात हेल काढीत रडत असते. मध्येच विठू एक दोनदा खेकसतो. त्याचे खेकसणे सुद्धा इतके क्षीण आणि पातळ असते की ते धड ऐकू येत नाही. ती रडतच असते. तिचा रडवेला आवाज तिच्या कर्माला दोष देत असतो. तीच रडत होती. तिच्या नशिबीत चूक नव्हते. ही का नाही आत्महत्या करीत? समोरच विहीर आहे. तो उठला आणि गॅलरीत आला. रखमाचे रडणे कानावर येऊ नये म्हणून. अडगळीच्या खोलीची खिडकी उघडली होती की बंद होती कोण जाणे, पण त्या खोलीत झकझकीत दिवा पेटतो आहे असा त्याला भास झाला.
आई हसते आहे. तिचे ते विचित्र हसणे, तिला कोणीतरी गुदगुल्या केल्यासारखे हसणे, कोणीतरी गमतीने आवळून धरल्यासारखे हसणे, हसता हसता व्याकुळ झाल्यासारखे हसणे. संपूर्ण नग्न, पुष्ट, मांसल, सोन्याचा मुलामा दिल्यासारखी तकाकणारी कांती. ती भिंतीला चिकटली आहे आणि भाऊ नग्न केसाळ, काळे कुळकुळीत, अजस्त्र श्वापदासारखे जीभ बाहेर काढून एकेका पावलाने पुढे सरकत आहेत. भाऊ! दिगंबर किंचाळ्यासारखा ओरडला खूप मोठ्याने. केशर झोपेतून उठून अंगणात आली आणि माडीवर बघत चमत्कारिक आवाजात म्हणाली, दिगू, तू ओरडलास? नाही ग. मग मला भास झाला वाटतं. कसला? अडगळीच्या खोलीत भाऊ दिसले आणि तू त्यांना ओरडून हाक मारलीस असा. दिगंबर वेडाचा झटका आल्यासारखा तिला बघतच राहिला. तीही जाड डांबरी काळोखातून वर बघत होती. दिगंबरला क्षणभर कळेना ती अंगणातून खरोखरच वर बघते आहे की आपल्याला नुसता भासच होतो आहे. केशर! त्याने हाक मारली, पण केशरने ओ दिली नाही. ती खाली मान घालून आत गेली असा त्याला भास झाला. तो तिथेच उभा राहिला. अडगळीच्या खोलीत पराकाष्ठेचा काळोख होता. आपल्याला हा भास का झाला? असा भास अनेकदा का होतो याचा विचार करीत तो तसाच उभा राहिला. त्याने आपल्या आईला नग्न पाहिली होती, पण भाऊंना नग्न पाहिले नव्हते. भाऊ दिसायला सतेज आणि गोरे गोरे होते. मग असा हा बलात्काराचा भास आपणास वारंवार का होतो याचा विचार करीत दिगंबर बराच वेळ तसाच उभा राहिला. विचार करता करता त्याला पुन्हा एकदा तशाच हसण्याचा आवाज ऐकू आला आणि तो घाबरला. आता हसण्यापाठोपाठ अडगळीच्या खोलीत आपली गोरीपान आई नग्न अवस्थेत दिसते की काय अशी त्याला भीती वाटली. पुन्हा तसाच हसण्याचा आवाज आला. कोण हसते आहे? आई, कृष्णी की तारा? चुप! असे तो मेघ गर्जनेसारखा कडाडला. आणि मग आपल्यालाच आता वेड लागले आहे की काय याचा कानोसा घेत तो वाकड्या मानेने तसाच उभा राहिला. महिना अखेरचा दिवस होता. शाळा लवकर सुटली होती.
पण शिक्षकांना सगळी महिना अखेरची कामे आटपून बाहेर पडायला उशीर झाला होता. दिगंबरचे काम कधीच आटोपले होते, पण केवळ वेळ घालवायला म्हणून तो बसून होता. आपटे मास्तरांना मधून मधून मदत करीत होता. आपटे मास्तरांना रीतसर कामे करायला नकोत, घोळ घालीत बसणार आणि दुसऱ्याच्या गळ्यात कामे अडकवून देणार. दिगंबर त्यांचा हुकमी बकरा, कारण त्याला घरी जायची अशी कधी घाई नसतेच. दिगंबर आणि आपटे मास्तर शाळेबाहेर पडले तेव्हा जवळजवळ कातर वेळ झाली होती. शाळेचा चबुतरा उतरून दोघेही रस्त्यावर आले. आपटे मास्तर कासोटा नीट करण्याचे निमित्त करून रस्त्यावर थांबले तेव्हाच दिगंबराच्या लक्षात आले, यांना आपल्याला टाळायचे आहे. आज त्याला बोलत बोलत आपट्यांच्या घरापर्यंत जायची इच्छा होती. तिथे गप्पा गोष्टी करायच्या आणि उशिरानं घरी जायचं असा त्याचा विचार होता. पण वाट अडवून धरल्यासारखे आपटे मास्तर वाटेतच उभे राहिले. विरळ अंधारातून दूरवर बघत म्हणाले, तो बघा. दिगंबरने वळून पाहिले. शाळेमागच्या विस्तृत माळावर जगदीश देसाई एकटाच बसला होता. येडा! एवढंच बोलून ते दिगंबरला सोडून घरी जायला वळले. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.